नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अतिशय चटपटीत अशी चण्याची उसळ. सकाळच्या नाश्त्याला किंवा डब्यासाठी देखील तुम्ही ही देऊ शकता. चण्याची उसळ बनवण्यासाठी इथे चणे पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातले. आता कुकरमध्ये हे चणे घातले. कुकरमध्ये चण्यासोबत थोडं पाणी घातलं, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद घातली. आपण कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. 5 शिट्ट्यांमध्ये हे चणे छान शिजतात. तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी काढून बघते तर पाहू शकता आपले चणे छान शिजलेले आहेत. तर चणे आता चटपटीत बनवण्यासाठी इथे मी बारीक कापलेला कांदा घेतला, बारीक कापलेला टोमॅटो, त्याचप्रमाणे एक हिरवी मिरची कापून घेतली, बारीक कापलेली कोथिंबीर, गूळ आणि एका वाटीमध्ये थोडीशी चिंच भिजत घातलेली घेतली. चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्याने चणे मस्त चटपटीत लागतात. आता एका कढईमध्ये तेल घातले. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये जिरे घालायचे, कापलेली मिरची घातली, कांदा घालायचा. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि बारीक कापलेला टोमॅटो घातला. लो फ्लेमवर हे सर्व परतून घ्यायचे. त्यानंतर सुके मसाले घालायचे. त्यामध्ये धणेपूड, जिरेपूड, गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याऐवजी कांदा लसूण मसाला देखील घालू शकता. लाल तिखट आणि चाट मसाला. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण उकडून घेतलेले चणे म्हणजेच हरभरे ते इथे यामध्ये घालायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चणे उकडून घेताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. चिंचेचा कोळ घालायचा आणि आता गूळ घालूयात. इथे मी छोट्या साईजचे काळे चणे घेतले आहेत, तुम्ही मोठ्या साईजचे पण घेऊ शकता. खूपच चविष्ट आणि खमंग लागते ही उसळ. जर तुमचे चणे चांगले शिजले नसतील तर तुम्ही 1 ते 2 वाट्या पाणी घालून इथे झाकण ठेवून शिजवू शकता. अशी बनवलेली चण्याची उसळ लहान मुलं देखील आवडीने खातात. तुम्ही नक्की करून पहा. आता हे हरभरे 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊयात. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि आपली चण्याची उसळ तयार झालेली आहे. अशी ही चण्याची उसळ बारीक कापलेला कांदा आणि लिंबू सोबत सर्व करायचे, अगदी चविष्ट लागते.
तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.